हे बटन गुलाब आहे आणि ह्याला किती फुलं आलेले आहेत तुम्ही बघा. तर आता हे मी कट करते आणि त्यालाच एक लहान छोटंसं फूल आहे, ते अजून जास्त उमललेलं नाही, त्यामुळे मग मी ते कट करणार नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे, पाहू शकता.
घरातल्या देवांसाठी एवढी फुलं निघतात ह्यातच खूप सारा आनंद आहे. आणि आपल्या घरची फुलं असली तर किती आनंद होतोय ना आपण देवाला घातल्यावर, तसा मला पण आनंद होतो. तर आता मी ही सगळी फुलं देवाला वाहते. अशा पद्धतीनं रांगोळी काढली आणि बघा आपल्या झाडाची इतकी सारी फुलं सगळ्या देवांना व्यवस्थित अशी जातील. एक्स्ट्रा पण होती तर मग मी तिथं खाली तांब्याला आणि असं कुठं कुठं ठेवलेले आहेत. आणि हे पाणी ह्यांच्या कोणीतरी मित्रांनी दिलेलं आहे. हे
कुंभमेळा तसंच काशी आणि तीन नद्यांचा संगम आहे, तिथलं हे पाणी आहे. आणि अशा पद्धतीनं माझी आजची ही देवपूजा आहे. तर ते पाणी आंघोळीमध्ये घ्यायचं, म्हणजे आपल्याला पण थोडंफार पुण्य लागेल.
नमस्कार, मी kavita, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर तुम्ही कोण कोण नवीन असाल ना, मग त्यांच्यासाठी मी कोण आहे काय आहे ते सगळं मग मी माझी माहिती देते आणि सगळ्यांचं खूप छान असं स्वागत करते. आणि हे मी पहिल्यांदा मीशोवरून एवढं मागवलेलं आहे आणि 4 वस्तू मागवलेल्या होत्या मी, त्यातल्या 3 आलेल्या आहेत. थोडं मागं पुढं होत असेल तर ह्यामध्ये जी वस्तू आहे ना ती म्हणजे नाही का असं जरा खास वस्तू आहे, मला पाहिजे होती खूप दिवस झालं. आणि तर मग आपण ह्याचं अनबॉक्सिंग करताना पाहूया. आणि ह्याच्या आधी सांगते, हा मी बॉक्स खोललेला आहे कारण की ना तुम्हाला सांगू का, मी आता असा लावलाय खोलल्यावरती, तर हे पॅकिंग आहे ना फक्त ह्या साईडचंच थोडं चिटकलेलं होतं आणि इकडचं असं ओपन होतं. मी आत घेतल्यानंतर पाहिलं की असं हे ओपनच होतं, पण म्हणलं जाऊ दे, वस्तू जर चांगली असली तर झालं ना, म्हणताना मग मी पाहिलेले आहे. तर असं तुम्ही बघितलंय काय आहे इमॅजिन करा बरं, आपण मी दाखवतेच तुम्हाला पुढं. आणि ही छानच आहे, त्यामुळं मग ही पण खूपच छान असणार आहे. तर अनबॉक्सिंग आपण करून बघूया. आता हे सगळं बेडवरती मी ठेवते कारण की ह्यामध्ये थोडं नाजूक वस्तू आहे, तर बेडवरती आपण ठेवून ह्याचं सगळं अनबॉक्सिंग करूया. मग मी खाली घेते आणि मग मी तुम्हाला पुन्हा कशा आहेत काय आहे सांगते.
काय आहे ती स्पेशल वस्तू ते आधी पाहूया. सगळे बॉक्स खोलताना मी पुढं दाखवलेलं नाही आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा होत होता.
तर पॅकिंग खूप छान आणि मस्त आहे आणि हा दिवा आपल्याला दिल्लीवरून आलेला आहे बरं का.
आता दिल्लीवरून आला हे मला कसं काय कळलं असं तुम्हाला पण प्रश्न पडला असेल. तर बघा, आपण ज्यावेळी ऑर्डर आपण टाकलेली असते त्यावेळी ते बघतो कुठंपर्यंत आलेलं आहे ना, तर तिथं आपली वस्तू कुठून येणार आहे, कुठंपर्यंत आलेली आहे ते तिथं दाखवलं जाते. तर तिथंच मी पाहिलेलं होतं आणि मला खूप आनंद झाला होता की मला काहीतरी दिल्लीवरून येते. आणि इथं थोडं घाबरलेली होते, तिथं काच दिसली, त्याच्यावरचं झाकण दिसलं, प्लेट दिसली आणि दिवाच दिसला नाही आणि दिवा त्या प्लेटच्या खाली होता. आणि <laughs> मग टेन्शन थोडं गेलं आणि म्हटलं दिवा थोडासा लहान आहे पण चला आता मागवला आहे कमी पैशामध्ये, तर आपण हा यूज करूया आणि आपल्याला हा तुळशीमध्येच वापरायचा आहे. तर त्यामुळं मग अशा पद्धतीनं पॅकिंग खोललं आणि पॅकिंग पण खूप छान असं आलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि खूप छान दिवा आहे, मला तर खूप आवडलेला आहे.
तर सगळ्यात हा स्पेशल आहे माझ्यासाठी. मी असं लई दिवस झालं घ्यायचं घ्यायचं असं म्हणत होते. तर हा कशासाठी घेतलाय सांगू का, तुळशीमध्ये ठेवायसाठी घेतलाय. आणि का घेतलाय ते पण सांगते. माझं तुम्ही पहिली समय मी आणलेली बघितली आहे पंढरपूरवरून आणि मग खासच आहे, पण ह्यामध्ये तेल खूपच कमी बसणार आहे. आता मी संध्याकाळी आज हा दिवा लावेन तर किती चमचे ह्यामध्ये तेल बसते ते पण सांगते. माझ्या मते किमान 1 तास तरी आहे ना तुळशीपाशी दिवा चालावा. तो माझा चालतो तास 1.5 तास चालतोय, पण आहे ना त्याचा काय प्रॉब्लेम होतोय मी तुम्हाला दाखवते. तर आज संध्याकाळी मी हा लावणार आहे तुळशीपाशी. तर मला वाटलं होतं की ह्याच्या आतला जो हा दिवा आहे ना मोठा असेल, पण नाही, लहान आहे. तर चला आपल्याला तुळशीपाशीच लावायचा आहे. तर बास होईल एवढा, पण तासभर गेला तरी खूपच छान गोष्ट आहे. व्यवस्थित ठेवते. आणि दुसरी वस्तू तर ही छान आहे, चारी बाजूने असं ह्याला खोलायचं आहे, पण डायरेक्ट झाकण असतं तर आणखीन छान झालं असतं. हे खटके खराब होऊ शकतील, पण आपण व्यवस्थित वापरल्यावर होणार नाही. आणि त्याच्यामध्ये हे 6 असं आहे, ह्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि आपल्याला काय ठेवायचं असलं तर ठेवू शकताय. त्याच्या कागदावरती टोमॅटो पण दाखवले, पण ना टोमॅटो कट केल्यावर टोमॅटोचं पाणी ह्याच्यामधून आहे ना खाली डब्यामध्ये पडू शकते आणि डब्बा घाण असा होऊ शकतोय. त्यामुळं मग मी तर काय ह्याच्यामध्ये टोमॅटो कट करून ठेवणार नाही आहे, कारण की मी वाटीमध्ये किंवा माझ्याकडे अजून एक दुसरा डब्बा आहे मी त्याच्यामध्ये ठेवते. तर अशा पद्धतीनं घेतलेलं आहे, जेणेकरून आहे ना मला वस्तू पटकन घेता येतील. तर हे झालं आपलं दुसरं आयटम. तुम्हाला कसं वाटलं, आवडलं का? आणि छान आहेत, मस्तच आहेत, मला आवडलेले आहेत हे.
त्याच्यानंतर दुसरं कंटेनर हे आहे, अशा पद्धतीनं पाहू शकताय हे. तर हे का मागवलं माहिती आहे का मी, ज्यावेळी आपण कढीपत्ता धुतो एकदम क्वांटिटीचा असला तर, किंवा टोमॅटो धुतोय तर ते आपण धुतल्यानंतर बाहेर असं कट्ट्यावरती ते ना आपण आता सगळेजणच ठेवतोय, मग ते उघडे राहतात ना, असं जरी ठेवलं तर ते उघडे राहतात. मग आपण असं त्याच्यावरती झाकून ठेवलं तर त्याचं जे थोडंफार पाणी राहिलेलं आहे ते ह्याच्या खाली इथं निचरा ह्याचा होतो आणि त्यामुळं मग हे मी घेतलेलं आहे. किंवा कोथिंबीर आपण जरी धुतली आणि अशी झटकून जरी ह्याच्यामध्ये ठेवली तर राहिलेलं सुरलेलं पाणी सगळं ह्याच्या खाली जाणार आहे. किंवा पालक आपण म्हणा, पालेभाज्या काही ज्या धुवून ठेवले का नाही त्याचं पाणी ह्याच्या खाली निचरा होते, म्हणताना हे मागवलेलं आहे. आणि हे एकूण आहेत ना 6 आलेले आहेत बघा, तुम्हाला दाखवते. ते खाली ठेवलेले एक लाईट जाऊन आली, एक, हे 2, हे 3, 4, 5 आणि 6. आणि ह्याचं झाकण वगैरे पण खूप छान आहे. आणि हे फ्रीजमध्ये मी कशा पद्धतीनं ठेवते ते पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन, शेअर करेन, कारण की माझं फ्रीज पण आता पुसायलाच आलेलं आहे, त्यामुळे ते स्वच्छ करून मग मी त्यामध्ये हे कशा पद्धतीनं ठेवणार आहे, ह्यात काय काय ठेवायचं आता आपण बघूया फ्रीजमध्ये ठेवल्यावरती. तर तुम्हाला सर्वांना हे मीशोवरून मी मागवलेलं कसं वाटलं आणि असं कोण कोण वापरतंय ते पण मला सांगा. आणि खरं सांगते खूपच छान आहे, आपल्याला खूप दिवस जाणार आहे आणि एक हात वापरलं तर लॉंग टाईम आपल्याला हे जाऊ शकते. तर अशा पद्धतीनं माझी ही मीशोवरची खरेदी होती. आता बघू पुढचं पार्सल आलं तर मग मी ते पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. ते तर काय आज आलेलंच नाही आहे, कारण की माझ्याकडं माझा मोबाईल नंबर चुकीचा गेलेला आहे त्यामुळं, आणि कदाचित काय काय मागं पुढं पण होत असतील. तर अशा पद्धतीनं हे आहे <laughs> 6. तर पडलं बघा, मला असं धरताना आलं तर हे पडले. हे आहे 6, ते आहे 1 आणि दिवा. तर तुम्हाला काय काय आवडले ह्यातलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण तुम्हाला तुळशीत काय जे प्रकार आहे ना ते दाखवते. त्यामुळे मग मी हा दिवा ऑर्डर केलाय. का केला असेल नाही का, का केला असेल मी हा दिवा ऑर्डर, तर तुम्हाला आता कळेलच. तर बघा इथं हा दिवा म्हणजे ही समई जी लावल्यावरती आहे ना, असं सगळं हे तेल सांडते, तुम्हाला दिसते ना, तर असं सगळं तेल सांडते आणि मग हे खराब होते. आणि जर हे खाली जर ठेवली ना समई तर मग इथं असं खाली मुंग्या वगैरे लागून असं पोकळ होते. त्यामुळं मग आता हे आपण काढणार आहे आणि हे स्वच्छ धुवून घेते.
हे असं गळत वगैरे तर काही नाही, पण वात ज्यावेळी मी अशी लावते त्यावेळी ते तेल बाहेर येते का काही माहीत नाही आहे. पण नंतरच्या वेळेस मी ह्याला व्यवस्थित असा कलर करेन ऑइल पेंट आणि तेव्हा लावून बघेन की ही कशा पद्धतीनं लागते. तर आता ही फरशी आहे ती मी टाकून देते आणि इथं दुसरी फरशी ठेवते आणि त्याच्यावरती तो आपण दिवा आणलेला आहे ना तो ठेवायचा. तर बघूया आता संध्याकाळी त्याच्यामध्ये किती तेल बसते किती नाही ते. तर अशा प्रकारे बघा इथे एक गुलाबाला कळी पण आली, दिसते का तुम्हाला? असं सुंदर अशी कळी आलेली आहे, कधी उमलते माहिती नाही. तर चला मग आता आपण पुढं काय काय करायचं ते पाहूया.
हे डबे धुतलेत आणि ह्याला मग असे डाग पडलेले आहेत, कारण की आमच्या इथं बोरचं पाणी आहे. तर हे डाग कसे घालवायचे ना, तर हे बघा एक मी बनेलचं कापड घेतले, त्याला थोडं पाण्यात भिजवलेलं आहे आणि ते अशा पद्धतीनं व्यवस्थित पुसून घ्यायचं, मग ते डाग जाते, आतून बाहेरून पुसून घ्यायचं. तर आता सगळे पुसून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर बघा सगळं पुसून वगैरे घेतलेलं आहे स्वच्छ, एकही डाग राहिलेला नाही आहे. आणि हे पण त्याच्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. जे पार्सल येणार होतं ते दुसऱ्या दिवशी आलेलं आहे, त्यामुळं मग मी फ्रीज वगैरे सगळं दुसऱ्या दिवशीच लावलेलं आहे. तुम्ही पुढं पहा.
तर आपलं पार्सल आलेलं आहे फायनली. तर आता आपण हे फोडून बघूया.
हे पार्सल पण आलं, मग म्हटलं चला आता आपण फ्रीज कसा आपण लावणार आहे, त्यात काय काय वस्तू बसणार आहेत ते आपण सगळं दाखवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वाव, खरंच खूपच छान आहे बरं का. खूप मोठं आहे हे भांडं, खूपच मोठं आहे. तर बघा ह्याला अशा कॅरी बॅग आहेत. मस्तच आहे, मला खूप आवडले. बघूया नंतर अजून एक मागवेन मी, जर आपल्या फ्रीजमध्ये तेवढा पेस असेल तर. खूपच सुंदर आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्वजण भाज्या भरून ठेवत असतोय. तर ह्यामध्ये थोड्याच भाज्या आहेत, पण मला असं ठेवल्यावर कळत सुद्धा नाही की कोण कशामध्ये काय आहे, लक्षात येत नाही. तर मग मी जे मागवलेलं आहे त्यामध्ये आता तुम्हाला ठेवून दाखवते. मगाशी तुम्हाला फ्रीजच्या ट्रेमध्ये दाखवलं की किती पसारा होता, तर इथं पाहू शकताय एवढ्यातच ते सगळं बसलेलं आहे. आणि म्हणतात ना डोंगर पोखरून उंदीर निघाला, तशी गत झालेली आहे सध्या. तर एवढीशीच आहे मिरची, लसूण आहे इथं, इथं खोबरं होतं, देवाला जाऊन आलेलं, मग ते पण इथं कट करून ठेवलं. आलं आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, वाटाणे आता निवडलेले आहेत आणि इथं 4 टोमॅटो आहेत, म्हणताना एक सफरचंद इथं बसतं इथं ठेवलेलं आहे आणि 4 वांगे आहेत. तर तेवढ्या पसाऱ्यामध्ये एवढंसं आता आपलं हे भाजीपाला निघालेलं आहे. तर ह्याचा खूप सारा फायदा होणार आहे, कारण की दिसते आणि वरती हे संपून पण जाईल. आणि हे जे 6 मी organizer मागवलेले आहे त्याच्यात अजून एकही भरलेला नाही आहे. तर मग मी फ्रीज व्यवस्थित ठेवताना किती organizer वापरले आणि कसं ठेवलं ते पण दाखवते.
इथं ठेवलेले आहे कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट जी ताजी ताजी केलेली आहे आणि ही माझ्या आधीची आहे, आता 2 महिने झालं ह्यात आहे. आणि ह्यामध्ये देवासाठी खाऊ आहे, त्यामध्ये बडीशेप आहे, तिथं थोडंसं आहे ना तिळाच्या पोळ्या करण्यासाठी जे सारण असते ना ते आहे भाजलेली. आणि थोडा वेळ झाला व्हिडिओ करायला, तोपर्यंत मी सगळं साहित्य ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये. आधी दाखवले ह्यामध्ये मी काय काय ठेवलेलं आहे. व्हिडिओ करण्यासाठी थोडासा वेळ झालेला होता, त्यामुळं मग फ्रीज चालू करून बंद करून ठेवलेलं होतं. त्यामुळे तुम्हाला इथं ह्या टोपणावरती थोडं पाणी दिसेल. आणि इथं मला मिरच्या लागणार आहेत, त्यासाठी मग मी ह्या इथं थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथं आहे तिळाची वडी आणि एवढा स्पेस इकडं रिकामा आहे, खालचा पण पूर्ण स्पेस रिकामा आहे. आणि इथं थोडं सामान ठेवलेलं आहे, ते पण थोडंसं आता डब्यामध्ये वगैरे ठेवीन. आणि इकडं तुमच्या दादांनी फुलं आणलेली आहेत सोलापुरातनं देवासाठी.
तर चला आता आपण तुळशीला दिवा लावून घेऊया. तर 2 वाती मी इथं दिव्यामध्ये घातलेल्या आहेत. कायम मी दिवा लावताना 2च वाती वापरते. तर हा पोहे खायचा चमचा आहे, 2 चमचे तेल घेतले, आणखीन थोडं घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, ते 4च थेंब इतकं तेल पडलेलं आहे, म्हणजे 2 चमचे आणि 4 थेंब इतकं तेल ह्या दिव्यामध्ये लागलेलं आहे. आणि दिव्याची वात आहे ना ती पिळून घेते आणि छान असा दिवा प्रज्वलित करते. तर मी हा दिवा पहिल्यांदाच वापरत आहे आणि जे कोणी हा दिवा वापरत आहेत त्यांचे काय अनुभव आहेत, त्यांना कसा वाटला, जे कोणी लावतात ते ह्याचे अनुभव असतील तर मला नक्की शेअर करा. मी पण हळूहळू ह्याचे अनुभव शेअर करेन. तर छान असा दिवा लावलेला आहे आणि आता हा तुळशीपाशी ठेवूया. तर हा बघा पौर्णिमेचा चंद्र, दिवा पौर्णिमे दिवशी आलेला होता. तर मग पौर्णिमे दिवशी म्हटलं चला लावून घेऊया, नव्याची पौर्णिमा होती. आणि दिव्याच्या वरचं झाकण काढलं ना, दिवा खूप असा मोठा असा वात होते आणि त्याच्यावरती ते झाकण लावलं की दिव्याची वात लहान लहान होत जाते आणि प्रकाशही लहान होतो. तर अशा पद्धतीने दिवा लावलेला आहे. तर आता भाजी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं तेल टाकून घेतलेलं आहे कढीमध्ये, ते छान गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे टाकले, हळद टाकली आणि एक कट करून घेतलेला टोमॅटो आणि एक कट करून घेतलेला कांदा तो छान असा ह्याच्यामध्ये परतून घेतलेला आहे. हळद का टाकते तर आहे ना ती फोडणी जास्त बाहेर उडायला नको म्हणून. आणि इथं मी नमक टाकून घेतलेलं आहे, पुन्हा मी नमक टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये.
नमक टाकलं ना कांदा आणि टोमॅटो खूप छान असा भाजलं जातं, त्यासाठी छान असा आता हे भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट 1 चमचा लहान इथं मी टाकून घेतलेली आहे, ती पण छान अशी परतून घ्यायची आहे आणि वासही खूप छान असा येत आहे. तर मी आलं लसणाची पेस्ट कशी करायची तेही दाखवलेलं आहे. वाटाणे थोडेसे इथं घेतलेले आहेत आणि ते पण छान असं तेलामध्ये 5 मिनिट परतून घ्यायचे, त्यामुळे ना ते खूप छान सॉफ्ट होतात. ते झाल्यानंतर मी इथं कांदा लसूण चटणी 2.5 चमचे इतकी टाकलेली आहे आणि ती पण छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर मी बटाट्यावरची साल काढून ते स्वच्छ धुवून कट करून असे घेतलेले आहेत. 3 बटाटे आहेत आणि ते पण आता ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. ते पण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आणि 5 मिनटं छान तेलामध्ये परतलं ना तर खूपच छान असे हे बटाटे शिजतात पण आणि चवीलाही खूप छान असे लागतात. त्यामुळं मग मी अशा पद्धतीने करते. तर ह्यावेळी मी थोडंसं पाणी टाकूनच करणार आहे. असं सुद्धा वाफवलं तरी खूपच छान ही भाजी लागते, पण म्हटलं थोडंसं ह्यामध्ये पाणी घालूया. तर इथं बघा 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, पण तितकं नाही घातलं, अर्धा ग्लास पाणी राहिलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडी रबरबीत भाजी असली ना तर छान लागते. आता त्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला शिजू देऊया. शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 5च मिनिटात ही भाजी शिजून होते, कारण की आपण सगळं तेलामध्ये छान असं परतलेलं आहे त्यामुळं. तर खूप छान अशी भाजी झालेली आहे, शिजलेली पण छान आहे. आता मी ह्याच्यावरती आहे ना कोथिंबीर टाकून घेते. तर छान अशी कट करून घेतलेली कोथिंबीर पण मी इथं टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि तुम्ही बंद केल्यावर पण इथं पाहू शकताय की कशा पद्धतीने आपली भाजी दिसणार आहे. त्याच्यानंतर मी संध्याकाळचं तुम्हाला दाखवते की साधारण 8:30 वाजले असतील, तर त्यावेळी बघा इथं दाखवलेलं पण आहे. तर तोवर दिवा चाललेला होता. त्याच्यानंतर 11 वाजून 5 मिनटं झाले, अजून दिवा चालूच होता, तो थोडंसं जात होता, त्यामुळं मग मी त्याच्यावरचं आहे ना ते झाकण काढलेलं आहे. आणखीन एक 5 मिनिट दिवा चालेल आपला. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.